तुला कधी क्लाइम्बिंग करायची?
माझ्या घरी आहे असं.
किती फुटाचं?
अरे किती फुटाचं आहे?
चल अवनी पटकन.
एका रूम मध्ये रूम.
ठीक आहे, हे आहे 40 फुटाचं. इकडे माझ्याकडे बघायचं.
हे जरा लांब लांब आहे, हे थोडं जवळ.
40 फुटाचा आहे, लांब लांब आहे. तिथून तुला वर चढत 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 जायचं, वर पोचायचं.
उभी राहा ताट.
ओके, जास्त करून पायाने पुश करायचा
एकदम एकदम सरळ उभी राहा, एकदम सरळ,
उभी राहा की ताट.
आणि वर पोचल्यानंतर खाली येण्यासाठी काय करायचं तुला, हा रोप पकडायचा, हा रोप, आणि मागे असं झुकायचंय, मागे असं झुकायचंय आणि पायाला लावायचे स्लोप.
ध्यान इकडे या.
पायामध्ये गॅप ठेवायचा.
एकदम सरळ, गुडघे सरळ एकदम
ओके, पायामध्ये गॅप ठेवायचा, पाय लावत लावत खाली यायचं आणि वरती पोचल्यानंतर बेल वाजवायचं. ओके, समजलं?
नाही.
काय करते या? फक्त पळू नको तुझ्या हातात. ताट उभी राहा.
हा,
अरे हे ओढलं जातंय.
असू दे, उलटा एक नंबर आहे तुझ्यासाठी. ओके,
पटपट कर अवनी.
स्ट्रेट.
ताट उभी राहा. हातात वर पकड पटकन.
अरे
जा दोन.
अबे यार, मला नाही करायचं, मला नाही घ्यायचं,
जा जा वर,
मला उतरायचंय,
चढ ना ट्राय.
मला उतरायचंय,
चल.
मला उतरायचंय.
हात टाक वरती.
जा वरती, त्या वॉल बाहेर निघले बघ.
हा पाय सरळ कर. ताट उभी राहा.
ते बघ, ती मुलगी निघाली, ते बघ.
हा हात टाक वर.
मी घाबरतोय.
हा ठेव तिथे, पाय ठेव, ठेव ठेव, त्याच्यावर ठेवला
काय होणार नाही, जा
घे पाय वर.
तरी चालेल.
अवनी पाय वर घे. हात टाक वर.
जा ना, नाही काय होणार.
नाही होत, मला खाली उतरायचंय.
हा पाय वर घे आता खालचा. ताट उभी राहा.
नाही होत माझ्याकडून. हे बाबा उतर.
पकड.
जवळ जवळ जे आहे ते घेऊन ये.
ताट उभी राहा.
हे जवळ जवळ
सेम आहे ना, असं काय फरक नाही.
टाक पाय वर.
लांब लांब.
नाही नाही, दोन्ही बाजू सेम आहे, फक्त मधलं फक्त लोकांसाठी म्हणजे मोठं आहे, बाकी दोन्ही बाजू सेमच आहे.
चल.
घरी फक्त असं हाताने धरून करतो, मला काहीतरी वेगळं वाटतं.
बरोबर होता अवनी. हात वर टाक. हा उभी राहा, उभी राहा ताट. पाय वरती घे, बरोबर आहे.
ढकल, उजव्या पायानं ढकल वरती.
हा बरोबर आहे अवनी, पाय खाली घेऊ नको, बरोबर आहे. हा उठ, उभी राहा, उठ,
ती वाली, ती वाली,
उचल.
खाली या.
हा
आतमध्ये.
हा या इकडं वरती.
मस्त करतो
शिकवताय का असंच?
असं ते रेग्युलर येतात.
हा का?
हा नाही यायचं खाली, जा इकडं पटकन,
हा, लय वेळा करतो, 4 ते 5 वेळा करतो वरनं खाली.
हा का?
हा.
चल लवकर. विहान.
बस विहान, रेड वरती ठेव, रेड वरती.
हा उठ, उभी राहा, पाय वर घे, आपण पाय वर घे, ताट उभी राहा. हा टाक हात वर. आता इकडे ये, इकडे ये, इकडं ये पटकन. वरचा हात खाली घे, हात खाली घे वरचा. हा पाय इकडे टाक, उजवा पाय इकडे टाक. अय माझ्याकडे बघ, इकडे पाय टाक. हा टाक, तो हात खाली घे वरचा, वरचा हात खाली घे, पटकन उरक. अवनी हात खाली घे वरचा, एका ह्याला दोन्ही हाताने पकड, एका ह्याला दोन्ही हाताने पकड, पकड असं दोन्ही हाताने.
ओके, तो गुलाबी आहे बघ, ते उजव्या हाताने पकड, गुलाबी उजव्या हाताने पकड, इकडचा इकडचा.
खाली या थोडीशी. हा खाली, आता या इकडं. थांब जरा. अरे इकडे या की अवनी पटकन. पाय टाक की हा उजवा, टाक पाय, हात टाक आता, हात टाक दोन्ही, हा टाक पटकन. तो हात सोड वरचा, सोड हात वरचा, हात सोड, सोड की पटकन, कळत नाही का?
सोड तो, डावा हात सोड, डावा हात सोड,
मार खायचं का अवनी? वरचा हात कशाला धरून ठेवलाय? हात सोड, सोड खाली हात, तो सोड खाली. हा आता टाक पाय इकडं, पाय टाक आणि हात टाक, सोड हात इकडे या अशी, इकडे ये. हा या, सोड हात ते वरचा, तुला फटकेच खाली आल्यावर आता इकडे पटकन
सोड सोड, काय नाही होणार, सोड सोड, डावा हात सोड.
सोड की हात तो, इकडे लूज सोडा जरा. हा आता ये इकडं, हा ये पटकन, तो हात पण घे खाली.
निळ्यावरती घे, निळ्यावरती. आता ये इकडे, उजवा पाय ठेव ग्रीन वरती,
हा टाक, बरोबर आहे. हात घ्या आता पहिला इकडं, उजवा हात टाक इकडं.
उजवा हात घे पिंक वरती. ये आता हळूहळू इकडे.
उरक पटकन, चल लवकर. अवनी, पटकन ये इकडं. ताट उभी राहा. ताट उभी राहा. ताट उभी राहा, चढ पटकन तिथनं वरती.